नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी फ्लावरची खूपच जबरदस्त टेस्टी अशी भन्नाट रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर आणून साफ केला, स्वच्छ धुतला, त्यानंतर अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर याच्या मोठ्या फोडीच करायच्या. आता यामध्ये मसाले घालूया. तर इथे पाव चमचा हळद पावडर, एक चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, यामुळे कलर खूप छान येतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट. आता यामध्ये मुख्य इन्ग्रेडियंट्स म्हणजे बेसन. बेसनमुळे या रेसिपीला म्हणजे फ्लावरला छान कोटिंग येते आणि बाइंडिंग येते. तर एक चमचा बेसन घालून सगळं व्यवस्थित बेसन आणि मसाले फ्लावरला कोट करून घ्यायचे आहेत. तर हातानेच सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं हे असंच बाजूला मॅरिनेशनसाठी ठेवायचं. आता इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे दही फेटून घेतलं आहे. यामध्येच पाव चमचा हळद पावडर, एक चमचा धणे जिरे पावडर, ग्रेव्हीला मस्त कलर येण्यासाठी एक चमचा मोठा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. थोडासा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. थोडीशी कसुरी मेथी अशा पद्धतीने घालायची आहे. एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. आता हा मसाला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण कोणतंही वाटण करणार नाही आहोत. बिना वाटणाची आपण ही भाजी अशा पद्धतीने बनवणार आहोत. आता भाजी बनवण्यासाठी हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे मी गॅसवर गरम करायला पॅन ठेवला आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. आता मॅरिनेट केलेला फ्लावर सगळा यामध्ये घालायचा आहे. फ्लावरच्या भाजीला अशा पद्धतीने मॅरिनेट करून एकदा तुम्ही ही भाजी बनवून बघा, खूपच टेस्टी लागते. एक ते दोन मिनटं ही भाजी छान तेलावर मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. शिवाय दोन मिनिटांमध्ये ही भाजी थोडीशी पन्नास टक्के शिजलीसुद्धा जाते. झाकण ठेवून दोन मिनटं चांगली शिजवून घेतलेली आहे. फ्लावरला मस्त मसाला एकदम कोट झालेला आहे. हे बघा, मस्त टेक्स्चर आलेलं आहे. फ्लावरला सगळा मसाला कोट झाल्यामुळे ही भाजी खायला खूपच टेस्टी लागते आणि आतपर्यंत हा मसाला लागला जातो. आता हा फ्लावर सगळा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर याच पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. एक मोठा मी बटाटा असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर बटाटे नाही घालायचे, नाही घातले तरीसुद्धा चालतील. नुसत्या फ्लावरची सुद्धा भाजी बनवू शकतात, पण बटाटा घातला तर थोडीशी भाजीला वेगळी चव येते. एक ते दोन मिनटं बटाटे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने असे उलटून पलटून घ्यायचे आहेत आणि बटाटेसुद्धा पन्नास टक्के शिजवून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही पाहू शकता मस्त याला कलर आला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. पन्नास टक्के बटाटे शिजवून घेतले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच तेलामध्ये एक चमचा जिरं, थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत, एक दालचिनीचा तुकडा, दोन तीन काळी मिरी, दोन तीन लवंग आणि एक तमालपत्र घातला आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि परतवून घ्यायचा. छान अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. यानंतर एक मोठा टोमॅटो चिरून मी बारीक करून घातलेला आहे. इथे तुम्ही टोमॅटो प्युरीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी टोमॅटो घातला आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, आपण फ्लावर जेव्हा मॅरिनेट केलं त्यावेळेला सुद्धा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला जातो, मऊ होतो. एक ते दोन मिनटं कांदा टोमॅटो चांगला शिजवून घेतल्यानंतर दह्याचं जे मिश्रण आपण बनवून ठेवलेलं होतं मसाला घालून, ते मिश्रण यामध्येच घालायचं आहे. आता आपण पुन्हा यामध्ये मसाले घालायची गरज नाही, कारण आपण दह्यामध्येच सगळे मसाल्यांचा वापर केला आहे. आता एक ते दोन मिनटं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दह्याचा कच्चापणा निघून जाईल इथपर्यंत चांगलं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर झाकण ठेवून दोन मिनटं फक्त हा मंद गॅसवर मसाला चांगला शिजवून घेऊया. तर दोन मिनटं हा मसाला मस्त शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता याला कलर खूप छान आलेला आहे. हा मसाला एकदम कच्चा होता सुरुवातीला, आता हा मसाला छान शिजला आहे. याचा कच्चेपणासुद्धा गेलेला आहे आणि याला टेक्स्चरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. आता काय करायचं, आपण जे फ्लावर आणि बटाटा फ्राय करून ठेवलेला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि दह्याचा मसाला चांगला या भाजीला कोट करून घ्यायचा. एक मिनटं फक्त हा मसाला चांगला या भाजीला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला कोट करून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर दह्याच्या वाटीमध्येच मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते पाणी यामध्ये मी घातलं आहे. मला ही रस्सा भाजी बनवायची आहे. तुम्हाला जर थोडी दाटसर बनवायची असेल तर इथे पाण्याचा तुम्ही वापर कमी करा, पण मी ही थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहे, तर मी अजून थोडं एक वाटी पाणी गरम करून घातलेलं आहे. तुम्ही पाण्याचा वापर करताना गरम पाण्याचाच वापर करा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते, शिवाय भाजी लवकर शिजते, जास्त वेळ लागत नाही. मिक्स करायचं आहे, झाकण ठेवून आठ ते दहा मिनटं ही भाजी मंद गॅसवर छान शिजवून घ्यायची आहे. तर मी दहा मिनटं ही मंद गॅसवर भाजी छान शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त टेक्स्चर आलेलं आहे, एकदम दाटसरपणा आलेला आहे. कोणताही मसाल्याचा वापर म्हणजे वाटणाचा वापर आपण न करता ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता याला टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅससुद्धा मी बंद केलेला आहे.
मस्त चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत अशी फ्लॉवर बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. खूपच खायला मंडळी टेस्टी लागते. फ्लॉवरच्या भाजीला एक प्रकारचा विशिष्ट वास असतो आणि या वासामुळे बऱ्याच जणांना फ्लॉवरची भाजी आवडत नाही. तर अशा पद्धतीने मंडळी एकदा तुम्ही ही भाजी बनवून बघा, गॅरंटी आहे तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. भाजी ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर शिवाय भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतात. जबरदस्त टेस्टी आणि भन्नाट अशी ही रेसिपी लागते की मी काय सांगू. एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय तुम्ही जर ही भाजी केली तर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.